नाव सांग ना तुझं, काय नाव? हां,
नाही बोलत. निरंजना नाव तुझं.
निरंजना.
हां.
सकाळचे नऊ वीस झालेले आहेत आणि आत्ता आम्ही पाच्छापूर मार्गे ठाकूरवाडी या गावात पोचलो आणि हा समोर दिसतोय हा सुधागड. सुधागडाच्या परिसरात भरपूर असे औषधी आणि इतर वनस्पती, म्हणजे इथं रेलचेलच आहे वनस्पतींची, झाडांची. दर्या सारंग गावातून आपण थोडं पुढे आलो सुधागडच्या मार्गावर, पायवाटेवर, तर इथे अशा काही वीरांच्या विरगळी आहेत. विरगळी डाव्या हाताला ठेवून हा सुधागडाकडे जाण्याचा मार्ग. इथे दिशादर्शक नसल्यामुळे चुकण्याचे शक्य आहे, त्यामुळे ही खूण लक्षात ठेवायची. ह्या इथं विरगळी आहेत आणि ह्या उजव्या हाताने गडाकडे जाण्याचा मार्ग. ठाकूरवाडी गाव सोडल्यानंतर थोड्या वेळात एक जंगल पॅच सुरू होतो. आता त्या जंगलामधून चाललेलो आहे. ठाकूरवाडी मार्गे जो गडावर जाण्याचा रस्ता आहे, पायवाट आहे, तीन टप्प्यामध्ये तीन शिड्या. ही पहिली शिडी, त्यानंतर पुढे दोन शिड्या आहेत. या शिड्यांमुळे या बाजूचा जो पाच्छापूरचा मार्ग आहे तो खूपच सोयीस्कर आणि सुखकर झालेला आहे. शिडी मार्ग संपला की अशा ह्या कातळात कोरलेल्या पायऱ्या आहेत.
पहिल्या शिडी मार्गापासून एक एक पाच मिनटं पुढे आलो की हा दुसरा शिडी मार्ग. हा सो इथे इक या बाजूला दिसतो हा जुना शिडी मार्ग होता, परंतु तो जरा कठीण असा होता, त्यामुळं ह्या अशा नव्याने बसवलेल्या व्यवस्थित आणि दणकट पायऱ्या. हे आमच्याबरोबर वाटाड्या म्हणून नागोवारे आलेत. त्यांनी वर जे शंकराचं मंदिर आहे, रस्त्यात जाता जाता जास्वंद आणि आता हे बेल तोडून घेतलेलं आहे देवाला वाहण्यासाठी.
भोळे शंकराचं मंदिर होतं इथे, ते आता पडलेलं आहे.
हे म्हणतात की इथे अगोदर शंकराचं मंदिर होतं, आता फक्त त्याचे अवशेष राहिलेत. त्यामुळेच ते आत्ता जे बेलाचं झाड होतं ते तिथं लावलेलं होतं.
लोक दोन घरं होती.
इथे काही चौथऱ्याचे अवशेषही दिसतात.
हां
ते नागू म्हणतात त्याप्रमाणे इथे अगोदर वस्ती वस्ती होती.
हां, हे दोन घरं होती.
इथेही काही अवशेष दिसत आहेत. हा जो पाच्छापूर मार्ग आहे, म्हणजे पावसाळ्यातही कितीही पाऊस असो हा मार्ग एकदम सोयीस्कर आणि सोपा.
हां हां,
दोनशे मार्गे पावसाळ्यात आलो तर तिकडे एक नाला नदी नदी असते, ती पार करून यावी लागते.
नदी पार. हां
आणि तिकडे अगोदर काही इन्सिडन्सही घडलेले आहेत, काही ॲक्सिडेंट झालेत, त्यामुळे पाच्छापूर मार्गे हा सोयीस्कर.
हा घडलेलं आहे. सोयीस्कर, किती पाऊस पडू द्या, काही अडचण येऊ शकत नाही.
हो. सुधागडच्या परिसरात असलेली ठाणे लेणी ही जवळजवळ बावीसशे वर्षे जुनी आहे आणि हा सुधागड देखील बावीसशे वर्षे असा जुना आहे. म्हणजे ठाण्याळे लेणी आणि सुधागड या दोघांचा कालखंड एकच आहे. हा गडाचा आता पायरी मार्ग सुरू झालेला आहे. ठाकूरवाडीपासून एक तासाभराची पायवाट आहे. त्यानंतर हा माझ्या मागे दिसतो हा चिलखती बुरुज आणि हा ह्या गडावर जाणारा पायऱ्याचा मार्ग. स इथे यायला साधारण एक तास लागला. काळ्या बेसॉल्टची नैसर्गिक तटबंदीच या बुरुजाला लाभलेली आहे. याला चिलखती बुरुज असे म्हणतात. हा चिलखती बुरुज पार करून या तटबंदीतून आता आपला किल्ल्यावर प्रवेश होत आहे. चिलखती बुरुजाच्या वरच असलेला हा चोर दरवाजा. हा चिलखती बुरुजातून खाली जाणारा पायरी मार्ग. साधारण एका वेळेस एक व्यक्ती जाऊ शकेल एवढे अरुंद असा पायरी मार्ग.
खाली जाताना जरा जपून, कारण इथे एक वेगळ्याच प्रकारच्या पाली आहेत. ही पाय केवढी मोठी काळी पाल आहे. त्या काळ्या पालीचं फोटोशूट करताना श्रीकांत. पायरीवर असलेलं एक सुंदर नक्षीकाम केलेलं फुलाचं डिझाईन. तर आपण जो चिलखती बुरुज पाहिला तो उत्तरेकडचा, त्याच्यात थोडं पुढे आलो की हा दक्षिणेकडचा बुरुज, त्याच्यावर एक ध्वज आहे.
तिकडे रस्ता नाही, रस्ता नाही तिकडे. खाली यायचंय का?
रस्ता चुकलेला दिसतोय का?
तिकडे रस्ता नाही, रस्ता नाही तिकडे. अरे वरती जायचंय का? खाली यायचंय का?
वर वर जायचं. गडाच्या उत्तरेकडील चिलखती बुरुजावर दिसणारा हा किल्ल्याचा काही भाग. अजून वर किल्ल्यावर जायला अर्धा तास लागणार आहे.
आता वाहते ती
ही जी नदी गेली आहे ती दर्या नदी, त्यामुळे या तुमच्या ठाकूरवाडीला आता दर्यागाव नाव पडलं.
दर्या दरेगाव झालं.
मग अगोदर ठाकूरवाडी म्हणायचं त्याला.
हा, ठाकूरवाडी वाडी होती, आता गाव झाला.
हां, किती लोकांचं आहे म्हटले वस्ती ही?
तरी पंधराशे हे पुढे लोकसंख्या.
हो. ह्या बुरुजाच्या खाली असलेला हा एक दरवाजा, जसा अगोदरचा आपण पाहिला तसंच हा एक दरवाजा आहे. हे बुरुज चढून थोडं वर आलो आपण की एक हे पाण्याचं टाकं आहे इकडं. आता ते नागू ते दाखवत आहेत. अतिशय थंड आणि चवदार पाणी असं ते म्हणतात.
आतमध्ये आहे ना पण मोठं, तिकडे आहे, तिकडे आतमध्ये
आतमध्ये आहे ना, हां,
कसं कातळ कोरलंय.
मोठं आहे.
कातळाच्या आत आहे. कातळाच्या वर एक झाड आणि त्याच्या खाली कातळ आतमध्ये कोरून त्यामध्ये पाणी आहे.
हा
आतमध्ये बरंच आहे का नागू?
बघा किती थंड आहे. हा बरंच आहे, फार मोठं आहे तिकडनं.
आतमध्ये बरंच असेल का? हो,
खाली जूनमध्ये खाली जातो थोडा, मग आम्ही उतरतो खाली साफ करण्यासाठी.
बरं बरं. आणि आत आत आतल्या बाजूला किती आहे?
असं मोठं आहे तिकडनं आहे आणि खाली पण आहे
एवढं मोठं आहे.
हो, मग तुम्ही उतरल्यावर अख्खा माणूस एक पुरुष भर आहे.
एवढं. हा उतरलं असं एवढं. हा
वा. चिलखती बुरुज जो दक्षिणेचा आणि उत्तरेकडचा तो पाहून एक पाण्याचं टाका होतो. तिथून साधारण एक वीस पंचवीस मिनिटानंतर आपण गडाच्या माथ्यावर येतो.
आणि हे बघू शकता इथे बरेचसे अवशेष आहेत. मे बी त्या काळचे जे काही घरं किंवा कचेऱ्या काही जे काय असतील त्याचे हे सगळे अवशेष आहेत. सुधागडचा पठार हा बऱ्यापैकी विस्तीर्ण असा आहे, काही किलोमीटर वर्ग असा हा पसरलेला आहे. हे आता समोर जे आहे हे सिद्धेश्वर मंदिर आणि त्याच्या मागे कमळतळे. ही सिद्धेश्वर मंदिरापुढील गणेशाची सुबक मूर्ती, त्या बाजूला एक मूर्ती आहे. मंदिराबाहेरील नंदी. ही नव्याने बसवली का पिंड?
हा, नवीन कसं गेली.
सिद्धेश्वर मंदिरामागील हे कमळतळे शांतपणा जाणवते गडावर. सिद्धेश्वर मंदिराकडून जो सरदारवाडा आहे, पंत सचिव वाडा, तिकडे जाताना हे काय असे अवशेष दिसत आहेत. हा गडावरील सरदारवाडा म्हणजे पंत सचिवांचा वाडा, पूर्ण असा चौपसी वाडा आहे हा. इथे ट्रेकर जे येतात त्यांची राहण्याची वगैरे व्यवस्थित सोय होते. म्हणजे पाहू शकता इथे एका वेळेस जवळजवळ दीड दोनशे माणसं आरामात झोपू शकतील. इथे स्वयंपाकासाठी ही चुलीचा चुली पण आहे.
हा, स्वयंपाकाला. हा, चुली पण आहे, लाकडं आहेत.
म्हणजे हे ज्या आले ट्रेकर वगैरे ते इथं क वापरू शकतात ते.
हा हा, कुणी आलं तरी इथं जेवण बनवायचं आणि इकडे राहायचं.
हां, मग इकडे राहू शकतो.
हां, इकडे राहू शकतो.
आणि ह्या ह्या हे काय इथे आत काय आहे?
आतमध्ये भांडे आहेत देवस्थानाची, मोठी मोठी अशी भांडी, ते देवरत्नातच काढू शकता.
अच्छा, देवस्थानाचं. हां, हो का,
हां, ती ट्रस्टीवाले लोक येतात ना तेव्हाच ते काढतात.
बरं बरं. मग इथे लाईट, बरं बरं.
उत्सव असतो ना नऊ दिवस देव हाय लाईट, हा रात्रभर लाईटीची सोय आहे, सर्व सोय.
मग इथं लाईट पण आहे, रात्रभर असते. हां, म्हणजे गडावर लाईटची लाईटची देखील सोय आहे.
हां हां
हे भोराई देवी जे संस्थान आहे त्या त्या मंदिराचे जे काही साहित्य वगैरे आहे तर ते या हे जे रूम बंद रूम आहे त्याच्या आतमध्ये ठेवलेलं आहे. समजा तुमच्याकडे स्वयंपाकासाठी भांडी नसतील तर ही जी बाहेर पेटी आहे त्यामध्ये काही गरजेपुरती भांडी ठेवलेली आहे.
हां हां,
फक्त आपलं एवढंच कर्तव्य की आपलं स्वयंपाक किंवा काम झाल्यानंतर ती भांडी व्यवस्थित परत या जागी स्वच्छ करून ठेवणे.
बरोबर आहे, अगदी बरोबर.
हो, बघता येईल काय आत भांडी?
पहा, म्हणजे सुधागडावर आपली ट्रेकरची व्यवस्थित सोय होईल अशी ही जागा आहे. फक्त आपण भान ठेवून इथे वागणे आणि राहणे हे महत्त्वाचं आहे.
टोप आहेत, ताटं आहेत.
हे पहा, इथं टोप, मोठे पातेले, ग्लास सर्व आहे.
हां हां ताटं, हां
म्हणजे एक सात आठ जणांची हे होईल सोय स्वयंपाकाची.
सर्व आहे. हां, सात आठ दहा दहा लोक असली तरी होते. ह्या मोठा पातेला आहे, दहा पंधरा लोकांना पुरेल.
अरे वा. फक्त ते काळजीपूर्वक सगळे ठेवणे, परत स्वच्छ करून.
हां, ठेवा परत स्वच्छ करून ठेवायची. भाडं बिडं काय नाही.
हा ना,
काय आपण दक्षिणा देवीच्या देवीच्या पुढे ठेवून तेवढीच, बाकी काय नाही.
हो. पंत सचिवांच्या वाड्यातील जुन्या काळातील ही भली मोठी उखळ आणि हे जाते आणि अजून काही अवशेष आहे. हे वाड्याच्या बाजूला एक शंकराचं मंदिर आहे. किंवा पंत सचिवांच्या वाड्याकडून भोराईदेवी मंदिराकडे जेव्हा जातो तेव्हा पुढे एक चोर दरवाजा तटबंदी असा बोर्ड लावलेला आहे. तर तिथून थोडं पुढे आलो की ही तटबंदीतील चोर दिंडी, तटबंदीच्या बाजूने अशा पायऱ्या आहेत, त्या उतरून खाली आलो की असा एक प्रवेश मार्ग आहे. गडावर कधी आण आणीबाणी झालीच तर तिथून सुखरूपपणे गडातून बाहेर पडण्यासाठी हा दिंडीतील चोर दरवाजा आणि हा इथून तो मार्ग पुढे महादरवाजाला मिळतो. हे गडावरील भोराई देवीचं मंदिर. मंदिर परिसरात भरपूर अशा ह्या लाईनशीत ठेवलेल्या विरगळी.
हा समोर दिसतोय हा तैलबैला आणि धोंडसे मार्गे जे आपण येतो स सवाष्णी घाटातून आपण इकडे येऊ शकतो.
हा हा सवासणी घाट. हा, धनुष्य गावाला
हा मार्ग तसा जवळच आहे, परंतु मध्ये दरी असल्यामुळे थोडा वेळ लागतो इकडून.
वेळ लागतो.
ह्या मंदिर परिसरातील आणखीन काही विरगळे आणि या विरगळींचा म्हणजे कुठेही काही उल्लेख नाही, अज्ञात वीरांच्या विरगळी असंच संबोधलं जातं यांना. भोराई मंदिराच्या समोरच्या बाजूने महादरवाजाकडे जाणारी पायवाट, सुधागडचा महादरवाजा. महादरवाजाची निर्मिती ही पूर्ण कातळ खोदून झालेली आहे. म्हणजे इथे बघू शकता हा पूर्ण कातळ आहे, तो खोदून महादरवाजाची निर्मिती केली. आणि ह्या वर गडावर जाणाऱ्या पायऱ्या त्याही पूर्ण कातळात खोदून काढलेल्या आहेत. धोंडसे मार्गे सवाष्णी घाटातून जो रूट आहे, जो ट्रेल आहे तो हा इथून आपण महादरवाजातून गडात एंट्री करतो. जो पाछापूर मार्गे आलो तो आता एक प गिर्यारोहकांच्या सोयीसाठी बनवलेला मार्ग आहे, पण पूर्वी किल्ल्यावर जी वर्दळ वगैरे व्हायची ती या महादरवाजाने व्हायची. हुबेहूब रायगडचा जो दरवाजा आहे त्याची हुबेहूब कॉपी म्हणता येईल. छत्रपती शिवाजी महाराजांनी जेव्हा राजधानी निवडायचा विचार केला होता तर सुधागड हा देखील एक पर्याय त्यांनी निवडला होता, कारण रायगडसारखाच हा अतिदुर्गम आणि विस्ताराने खूप मोठा आहे. आता महादरवाजाकडून भोराई मंदिराकडे चाललो आहे आणि तिथून आता परतीचा मार्ग असेल. हा माहितीपट आवडला असल्यास नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.